नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता नववी गणित भाग-२ सराव संच 1.1. सराव संच 1.1 प्रश्न क्रमांक 1 आपण पाहिलेला आहे. सराव संच 1.1 प्रश्न क्रमांक 2 आपण पाहिलेला आहे. सराव संच 1.1 प्रश्न क्रमांक 3 सुद्धा आपण एकदम सोप्या पद्धतीने आपण 3 प्रश्न पाहिलेला आहे. आणि सराव संच 1.1 मधला प्रश्न क्रमांक 4 आपण ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोप्या पद्धतीने. त्यासाठी विद्यार्थ्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करून घ्या आणि आपण चौथा प्रश्न पाहून घेऊया. तर आपल्याला प्रश्न आहेत, एका संख्यारेषेवर ABC हे बिंदू असे आहेत की डिस्टन्स AC बरोबर 10, डिस्टन्स CB बरोबर 8, तर डिस्टन्स AB काढा. तर ABची आपल्याला किंमत काढायची आहे. तर आपल्याला ABC बिंदू दिलेले आहेत. तर ABC बिंदू एका संख्यारेषेवर आहेत, म्हणजे ही संख्यारेषा ABC. आता ABC कसेही असू शकतात, तर A C B घेऊया अगोदर आपण. तर आपल्याला जर ACची किंमत आहे 10, तर CBची किंमत किती असणार आहे, तर 8. तर उरलेली बाजू कोण आहे, A आणि B, म्हणजे डिस्टन्स AB मोठी बाजू आपल्याला काढायची आहे. तर आपल्याला दिलेलं आहे ती अगोदर आपण लिहून घेऊया. डिस्टन्स AC बरोबर 10 आणि डिस्टन्स CB बरोबर 8. आता आपल्याला डिस्टन्स AB काढायचं आहे, तर आपण लिहूया डिस्टन्स AB बरोबर आणि उरलेल्या दोन बाजू कोण आहे, तर distance AC plus distance CB. Distance ACची किंमत आहे 10, तर आपण ठेवूया 10 प्लस डिस्टन्स CBची किंमत किती आहे, तर 8, तर आपण घेऊया 8. म्हणून डिस्टन्स AB बरोबर किती, तर 18. ह्या दोघांची टोटल 18 होते. आता आपण A, C आणि B ह्या आकृतीद्वारे आपण हे अंतर काढलेलं आहे, ते म्हणजेच 18. आता आपण दुसरे आकृतीनुसार आपण काढूया की आपण घेऊया आता A, B आणि C. ABची किंमत आपल्याला काढायची आहे, ही बाजू आपल्याला काढायची आहे. ACची किंमत आपल्याला दिलेली आहे ती म्हणजे 10 आणि BCची किंमत आहे किंवा CBची ती म्हणजेच 8. तर आत्ता आपल्याला काय करायचं आहे, डिस्टन्स AC दिलेलं आहे 10 आणि डिस्टन्स CB दिलेले आहेत 8 आणि डिस्टन्स AB आपल्याला काढायचा आहे, तो लिहूया आपण, बरोबर. आता उरल्या दोन बाजूंची बेरीज, वजाबाकी, AC वजा डिस्टन्स CB. एकदा आपण बेरीज करायची आहेत आणि एकदा प्लस करायचे आहेत. आपण वरच्या बाजूला आपण पाहतो हे समीकरण, तर आपण इथे बेरीज केलेले आहेत. तर इथे आपण पाहूया, इथे आपण वजाबाकी करत आहोत. तो डिस्टन्स AC किती आहे तर 10 वजा डिस्टन्स CB किती आहे तर 8. तर 10मधून 8 गेले, किती उरले? 2. म्हणून डिस्टन्स AB बरोबर किती आलेले आहेत आपल्याला उत्तर 2. प्रकारे आपला प्रश्न होता डिस्टन्स AB बरोबर आपल्याला 2 मिळालेला आहेत आणि डिस्टन्स AB बरोबर 18. अशा प्रकारे आपलं दोन प्रकारे उत्तर असणार आहे. डिस्टन्स AB 2 किंवा डिस्टन्स AB बरोबर 18 अशा प्रकारे आपलं उत्तर असणार आहे. अशा प्रकारे आपण सराव संच 1.1 प्रश्न क्रमांक 4 एकदम सोप्या पद्धतीने आपण पाहिलेला आहे. तर अशा प्रकारे हा सराव संच 1.1 मधले 4 प्रश्न आपण सोडून झालेले आहे. व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. प्रश्न क्रमांक 1, प्रश्न क्रमांक 2 आणि प्रश्न क्रमांक 3 आणि प्रश्न क्रमांक 4 आपण पाहिलेला आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण प्रश्न क्रमांक 5 सुद्धा पाहणार आहोत. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल सबस्क्राईब करून घ्या आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.